आमचं म्हणे गुन्हे रजिस्टर होत असताना पहिला जी आरच्या बनावट जी आरचा जो आहे हा तो त्यांनी झिरो एफ I आरच्या अंतर्गत त्यांनी तो दाखल करून त्यांना जिथे वर्ग करायचा आहे, अहिल्यानगरला करायचा आहे किंवा ते करावा.
पहिला बनावट तो पहिला मुद्दा sanjay gaikwad
सेकंड, संजय गायकवाडांच्या विरोधातला आमचा आहे, कारण की एक म्हणजे शहराचा किंवा राज्याचा नागरिक म्हणून तक्रार दाखल करायची आम्हाला त्या संदर्भातली नाही का मुभा आहे. आणि तिसरा जो आहे तो एकूणच पुण्याच्या संदर्भामध्ये जो क्राईम रेट वाढतोय त्याच्यातून पुणे म्हणजे पुणेकरांचं किंवा पुण्याचं नाव बदनाम होत आहे, कारण की शेवटी त्याच्यामध्ये कोण ओरिजिनल पुणेकर, नव्याने आलेले पुणेकर हा विषयच नाहीये, पुणेकर म्हणून नाव खराब होतंय त्याच्यामध्ये.
वाढता क्राईम नाही, सरकारचा डेटाच सांगतोय ना, हे काय आपण काल्पनिक किंवा काय आरोप करत नाही.
अगदी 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 अगदी
सरकारचा ऑफिशियल गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि महाराष्ट्राचा डेटाच सांगतोय. हे खूप चिंताजनक परिस्थिती. पुण्यात कधी ध्यानीमनी पण आलं नाही आपल्या की क्राईम असेल किंवा काय.
अगदी अगदी. एकदा आम्ही तिथं पत्र द्यायचं का नाहीतर मग तुमचं तयार करून सही जाईल तुम्हाला
सर, त्यात काय अडचण नाही. पत्र किंवा आपण जरी तयार करून आणलं, आपल्या टचमध्ये राहतो करून घेतो.
जी. हो, काय अडचण नाही. ही जी आरची कॉपी तर आपल्याला दिलेली आहे.
येस, ही मी माझ्याकडे ठेवून घेतो.
जी जी
मी आपल्या संपर्क करतो, हे करून घेतो.
आमची फक्त हात जोडून विनंती आहे पोलिसांना, महाराष्ट्राची फारच बदनामी होते साहेब. आम्हाला पण बाहेर गेलं की विचारतात की असे कसे वागतात. म्हणजे आता उद्याच होम कमिटीची मीटिंग आहे माझी दिल्लीला, मी इश्यूज रेज करणार आहे त्याच्यामध्ये.
जी
It's very alarming. कुठल्याच राज्यातून आहे, आपल्या तर नाहीच होऊ नये, पण कुठल्याच राज्यातून नाही.
अगदी
आणि आमदारां खासदारांना तर आम्ही तर लोकप्रतिनिधी आहोत, सेवक आहोत त्या देशाचे, तर आम्हीच असे वागायला लागले, पुढची पिढी काय संस्कार घेणार आमच्या, काय आदर्श घेणार, चुकीचा मेसेज.
अगदी.
आज आम्ही सगळे तीन चार महत्वाच्या विषयांसाठी आज तक्रार करायला आलोय. एकतर पुण्यामध्ये प्रचंड क्राईम वाढतोय, मग कोयता गँग असेल, गाड्या फोडा असेल, महिलांवर होणारे अत्याचार असतील, तर सातत्याने केंद्र सरकारचा डेटा असा सांगतो की महाराष्ट्रात क्राईम वाढतोच आहे, पण त्याबरोबर Pune शहरातही क्राईम वाढतोय.
काय बघताय?
ती एक पहिली आम्ही कंप्लेंट करायला आलोय.
कॅमेरा बघतो कुठे आहे आमचा? आहे आहे.
दुसरी अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे जी घटना तुमच्या सगळ्यांच्या चॅनल्सवर आज आम्ही सकाळी पाहिली की एका आमदाराने
ठीक आहे, थोडं खाली रे. खाली घ्या ना. काय खाली घेऊ? खाली घ्या ना थोडं.
आमदार निवासामध्ये मारापीट केली. म्हणजे तुम्ही विचार करा, आमदार निवास हे जिथे आमदार काही दिवसासाठी येतात तिथे राहण्याची व्यवस्था आहे. मी समजू शकते की जेवण खराब असेल, काही झालं असेल, तुम्ही कंप्लेंट बुकमध्ये लिहा. प्रत्येक आमदार निवासामध्ये कंप्लेंट बुक असतं. असेंब्ली चालू आहे, तुम्ही तिथे जाऊन कंप्लेंट करू शकता. पण तुम्ही अशी जर मारामारी जर आमदारच करायला लागले आणि ते पण आमदार निवासात, काय आदर्श देणार आपण महाराष्ट्रामध्ये? आणि प्रो आहे प्रोॲक्टिव्हली सरकार, माझी अपेक्षा होती सरकारने गुन्हा दाखल केला पाहिजे, पण सरकार काही गुन्हा दाखल करताना दिसत नाही. हे विरोधी पक्षाला केलं असेल, विरोधी पक्षाने काही नाही केलं तर आमच्या घरात ईडी आणि सीबीआय पोचते. यांनी मारामाऱ्या केली तरी साधा एफ आय आर पण होत नाही. त्यामुळे खूप दुर्दैव आहे.